नमस्कार मित्रांनो, अ, आज आपण व्यसनाच्या म्हणजे शेवटचा बिंदू अ, ह्या विषयावर बोलू की जिथं दारूमधली ती अनोखी योग्यता संपलेली असते. अनोखी योग्यता म्हणजे की आता दारू पिल्यानंतर जो पूर्वीचा आनंद मिळायचा तो आनंद संपून आता व्यसन केल्यानंतर पदरामध्ये म्हणजे अर्थात मनामध्ये, विचारांमध्ये फक्त पश्चाताप शिल्लक राहतो. क्या से क्या हो गया. हा फेज प्रत्येक पिणाऱ्याच्या बाबतीत येतो, प्रत्येक व्यसन करणाऱ्याच्या बाबतीत हा फेज येतो. हे अतिशय अ, बोललं जातं की व्यसनात दोनच परिणाम होतात, एक अकालीन मृत्यू, अन्यथा वेडेपणा. पण त्याचबरोबर व्यसनमुक्ती क्षेत्रामध्ये अनेक वर्षापासून काम करत आहे, तर माझ्या अनुभवातून, माझ्या स्वतःच्या व्यसनाधीनतेच्या अनुभवातून मला या तिसरा पर्यायसुद्धा सापडला आणि तो म्हणजे व्यसनमुक्तसुद्धा आपण होऊ शकतो. नुकतंच अकालीन मृत्यू, वेडेपणा तरच नाही आहे, तर व्यसनमुक्तीची सुद्धा एक तिसरा पर्याय उपलब्ध होतो. परंतु आज मी पूर्ण विश्वासाने सांगतोय की किमान जेवढी पितायत त्या पिणाऱ्यांमध्ये तीस चाळीस टक्के लोक तरी किंबहुना त्यांच्या पिण्याचा कालावधी हा एक पाच दहा वर्षापर्यंत असू शकल. ती लोक नक्कीच आनंदाने दारू पित नाही आहेत, मजबुरीमध्ये पित आहेत, सुटत नाही म्हणून व्यसन करत आहेत. असे अनेक माझे मित्र माझ्याकडं उपचारासाठी येतात किंवा व्यसनमुक्तीच्या मदतीसाठी येतात, तर त्यांच्याकडं एक कॉमन प्रश्न मी विचारतो का मजा येते का पश्चाताप होतोय? तर नक्कीच त्यांचं सांगणं होतं की सर, आता दारू पिण्यात मजा नाही येत किंवा व्यसन करण्यात मजा नाही येत, तर पश्चाताप होतोय, पण सुटत नाही म्हणून आम्ही प्रयत्न करत आहोत आमच्या बळावर. नक्कीच प्रत्येक व्यसनी आपल्या बळावर प्रयत्न करतो, पण जिथं आपले प्रयत्न प्रयत्न असफल ठरतात तिथं त्यावेळेस आपल्याला इतर कोणाची तरी ह्या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीची मदत घ्यावी लागते. आणि नक्कीच माझं हा जो तिसरा पर्याय आहे व्यसनमुक्तीचा, आपण अकालीन वेडे झालेले मी पाहिलेले आहेत, अकालीन मृत्यू आलेला मी पाहिलेले आहेत, पण व्यसनमुक्त झालेले सुद्धा मी आणि माझ्यासारखे अनेक लोक पाहिलेले आहेत. हा तिसरा पर्याय नक्की घ्यावा. आणि एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यसनी व्यक्ती आपल्या स्वतःचे निर्णय घेण्याची क्षमता त्याची व्यसनामुळे नष्ट झालेली असते. तर अनेकदा कुटुंबीयच डिसिजन मेकर असतात. तर कुटुंबियांनीच त्यांच्या व्यसनमुक्तीसाठी आपल्या जवळपासच्या चांगल्या व्यसनमुक्ती केंद्राचा किंवा हेल्पलाईनचा नंबर घेऊन आपल्या व्यक्तीला एक व्यसनमुक्तीची, दोन व्यसनमुक्तीच्या, तीन व्यसनमुक्तीच्या, किमान चार व्यसनमुक्तीच्या संधी द्याव्या. त्या उपचाराच्या माध्यमातून आपण स्वतः समजून सांगून सुटणाऱ्यांचं सुटतं. व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती, एखाद्याचं घरात सुटतं म्हणजे सगळ्यांचंच घरात असं सुटणार अशातला भाग नाही. तर काहींना थोडी वेगळी मदत लागती, एक प्रॉपर मदत लागती, तर ती घेण्याचं काम फक्त कुटुंबीयच करू शकतात. तर त्याच्यामुळं व्यसनी उपचारासाठी कधीच तयार होत नसतो. ती तशी केमिस्ट्रीच त्याची डेव्हलप झालेली असती, त्याची बिलीव्ह सिस्टमच तशी कार्यरत झाली असती. त्यामुळं तो डिसिजन मेकर नसतो, त्याच्या घरचेच डिसिजन मेकर असतात. ते पण त्याच्या डेथ आणि लाईफचे म्हणजे जीवन मरणाचा निर्णय घेण्याची आता सर्व जबाबदारी अप्रत्यक्ष कुटुंबियांवर आलेली असतील. तर नक्कीच व्यक्ती व्यसनमुक्त होऊ शकतो आणि जी लोक आज पिऊन मजा नाही घेऊ शकत, पश्चाताप करत आहेत, त्यांनी नक्कीच आपल्या जवळून चांगल्या हेल्पलाईन नंबरवरून व्यसनमुक्ती संदर्भात मदत घ्यावी. मदत जेवढं जवळ वाईन शॉप आहे तेवढंच जवळ व्यसनमुक्तीसाठी मदतीसुद्धा आज उपलब्ध आहेत. धन्यवाद.